अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे nagpur विद्यापीठावर मोर्चा काढण्यात येणार आहे. विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी संबंधित विविध प्रश्नांबाबत हा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद vidharbh प्रांता जे आपण म्हणतो की विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. 75 वर्ष पूर्ण झाले, आता 76 वर्ष चालू आहे. या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा मोर्चा हा आजचा नसून हे वारंवार चालत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा जो मोर्चा आहे किंवा निवेदन आहे, विद्यार्थ्यांशी झगडणं असेल, हा लढा वारंवार चालू आहे. हे आपल्याला पहिलं सांगणं गरजेचं आहे. नाहीतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आली आणि आजच लढा का देऊन राहिली हा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होईल. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे nagpur विद्यापीठाचा जो चाललेला भोंगळ कारभार, त्यामध्ये प्रवेश असेल, परीक्षा असेल, परिणाम असेल, पदभरती असेल, पाठ्यक्रम असेल किंवा इतरही अनेक समस्या असेल, या सर्व समस्यांना घेऊन, या सर्व समस्यांचा छात्रांचा आक्रोश घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद vidharbh प्रांताद्वारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज nagpur विद्यापीठावर धडक मोर्चा 13 नोव्हेंबरला नेणार आहे.